आज आपण मोदकाच्या एका नवीन रेसिपी करणार आहोत. तर आज गणपती बसून 4 दिवस झाले, आज चौथ्या दिवसाचा नैवेद्य मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आज आहे ना तळणीचे मोदक तयार केलेले आहेत गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी. तर चला, हे तळणीचे मोदक मी कसे बनवले आहेत ना हे तुमच्याबरोबर शेअर केलं आहे, तर बघूया. तर हे तळणीचे मोदक बनवण्यासाठी आहे ना मी हे ओला नारळ असतो ना आपला, ते त्याचं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं. तुम्हाला जर हा नारळ खोवून घ्यायचा असेल तर तुम्ही खोवून घेऊ शकता, परंतु मी आहे ना हा असा अख्खाच पाटीसह नारळ घेतलेला आहे आणि त्याचे बारीक पातळ असे काप करून हा मिक्सरला मी फिरून घेणार आहे आणि याचे बारीक असे खीस तयार करून घेणार आहे. तर बघू शकता असे पातळ असे मी काप सगळ्या या खोबऱ्याचे तयार केलेले आहेत. एक मोठा नारळ मी घेतलेला आहे आणि एका नारळाचे मी आज हे मोदक तयार करणार आहे. तर सगळ्या खोबऱ्याचे पातळ काप करून आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक अशी मी याची खीस तयार करून घेणार आहे. तुम्ही इथे नारळ खोवून घेतला तरी चालेल. तुम्हाला पाहिजे असेल तर इथे पाठीमागची जी खोबऱ्याची काळी पाट असते ना ती काढून तुम्ही पांढरा शुभ्र खीस करून घेतला तरी चालेल. मी पाठीचं असं खोबरं वापरते, मला आवडतं त्यामुळे मी असं वापरते. तर सगळं खोबरं चांगलं बारीक करून घेतले. आता आपल्याला याला गुळ घ्यायचा आहे. तर आपला जो नेहमीचा रेग्युलरचा गुळ असतो ना तोच मी गुळ घेतलेला आहे आणि आता आपल्याला हा बारीक चिरून घ्यायचा आहे. जेवढं खोबऱ्याचं प्रमाण आहे प्रमाणात आपल्याला हा गुळ आहे ना मोजून घ्यायचा आहे. तर हे सगळं खोबरं काढून घेतलं. एक एवढी वाटी आहे ना मी असं खोबऱ्याचा खीस भरलेला आहे. आता आपल्याला या खिसाच्या प्रमाणामध्ये गुळ वापरायचा आहे. तर आपल्याला हे दोन्ही गुळ आणि खोबरं आहे ना मिक्स असं गरम करून घ्यायचं आहे. तर पॅनमध्ये मी 2 चमचे तूप टाकून खोबऱ्याचा किस चांगला परतून घेणार आहे. म्हणजे खोबऱ्यामध्ये जो ओलसरपणा असतो ना तो नाहीसा होतो आणि गुळाचं जे पाणी पण सुटतं ना ते पण कमी होतं. म्हणजे आपले मोदक हे तळताना ना असं त्याला पाणी सुटत नाही आणि मग ते फुटत नाहीत. तर एक वाटी खोबरं होतं तर त्यासाठी ना मी पाऊण वाटी गूळ टाकलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तुम्ही इथे अर्धी वाटी वापरला तरी चालेल, परंतु आमच्याकडे जरासे गोड असे मोदक आवडतात ना म्हणून मी पाऊण वाटी गूळ टाकलेला आहे. आता हे गूळ आणि खोबरं आपल्याला मीडियम गॅसवरती ना चांगलं परतून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. गुळामुळे ना पाणी सुटतं आणि हे पुन्हा पाणी आटून असं खीस आहे ना असा मोकळा होईपर्यंत आपल्याला हा चांगला परतून घ्यायचा आहे. इथे मी विलायची पावडर टेस्टीसाठी टाकली. तुम्ही इथे विलायची पावडर थोडंसं जायफळ पण वापरू शकता, परंतु मी थोडीशी विलायची पावडर इथे फ्लेवरसाठी टाकलेली आहे. आणि हा खीस आहे ना बघू शकता असा मोकळा होईपर्यंत मी चांगला परतून घेतलेला आहे. यातलं सगळं ओलसरपणा कमी झालेला आहे.
तर हे गार होण्यासाठी मी मिश्रण आता ठेवून दिलेलं आहे आणि आता आपण हे मोदकाचं वरचा जो कव्हर आहे ना आवरण, त्याच्यासाठी मी ह्या एक वाटी रवा वापरलेला आहे आणि हे एक वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. दोन्ही आपल्याला निम्म निम्म घ्यायचं आहे. एक एक समान एक वाटी गरा घेतला तर एक वाटी गव्हाचं पीठ असं वापरलेलं आहे. मी इथे मैदा वापरलेला नाही. अनेक जण मैदा वापरून हे मोदक करतात, परंतु मैदा जास्त आपण खात नाही, त्यामुळे गव्हा पौष्टिक असे आपण हे मोदक बनवणार आहात. तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ वापरले. आपल्याला ना याच्यात मोहन टाकायचे, तर हे मोहन टाकण्यासाठी ना मी 2 मोठे चमचे हे तेल घेतलेलं आहे. तुम्ही पोहे खायच्या चमच्याने जर हे तेल घेतलं ना तर 4 चमचे तेल घ्या आणि चवीपुरतं मी या पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे गरम तेल करून आहे ना आपण या पिठाला या तेलाचं मोहन टाकणार आहे. तर बघू शकता असं गरम मस्त तेल मी या पिठामध्ये टाकून आता हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आपल्याला. चांगलं हे तेल आहे ना पिठाला चोळून घ्यायचं आणि त्याचा एक मुटका तयार होईल एवढं आपल्याला याला तेल लागतं. बघू शकता असा मुटका तयार झाला म्हणजे आपलं हे तेलाचं प्रमाण परफेक्ट आहे. आणि आता थोडं थोडं असं गार पाणी घेऊन आहे ना आपण हे घट्ट असं कणकेसारखं मळून घ्यायचंय. तुम्हाला जर असे तळणीचे मोदक जास्त वेळ कुरकुरीत ठेवायचे असतील ना तर त्यात असा गरा वापरला ना तर ते कुरकुरीत राहतात. आणि काही जण मैदा आणि गरा वापरतात, परंतु जर आपण मैदा वापरत नसेल किंवा खात नसेल तर इथे हे गव्हाचं पीठ वापरून तुम्ही जरी हे मोदक बनवले ना तरी हे खूप वेळ कुरकुरीत असे राहतात. तर सगळं पीठ आहे ना मी मळून घेतलेलं आहे. बघू शकता असं जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, असं चांगलं पीठ मी मळून घेतले. आणि आता त्यात रवा आहे ना तर थोडा वेळ आपण 10 ते 15 मिनिटं त्याला भिजायला ठेवायचे, म्हणजे रवा चांगला फुलून येतो. तर 15 ते 20 मिनिटानंतर आहे ना हे पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे आणि आता आपण याचे मोदक तयार करायला घेऊया. एकसारखे गोल मोदक आणि एकाच आकाराचे मोदक करण्यासाठी आहे ना मी तुम्हाला 2 ते 3 वेळेस माझी ही ट्रिक सांगितलेली आहे की आपण आहे ना याचा चपातीसारखा एक मोठा उंडा करून घ्यायचा आणि मग याचे मोदक बनवायचे. तर आपलं हे सारण पण गार झालेलं आहे आणि आता आपण मोदक तयार करायला घेऊया. तर मी चपाती एवढा एक उंडा घेतलेला आहे आणि त्याचे ना एकदम पातळ अशी चपाती लाटून घेणार आहे. तर ही चपाती लाटण्यासाठी मी गव्हाचं पीठ इथे वापरलेलं आहे लावण्यासाठी. तर अशी पातळ अशी मी चपाती लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम पातळ आहे. आणि आता आहे ना एक ग्लास घ्यायचा किंवा तुम्हाला ज्या साईजचे मोदक करायचे आहेत ना त्या साईजचे असे गोल पाडून घ्यायचे आणि त्याचे आपण मोदक बनवणार आहोत. म्हणजे काय होतं ना, पटकन पण होतात आणि एक एक मोदक लाटत बसायला लागत नाही आणि झटपट जास्त मोदक तयार होतात आणि एका आकाराचे पण होतात. तर बघू शकता असे जर तुमची ह्या लाट्या थोड्याशा जाड वाटत असतील ना तुम्हाला, तर असे थोडेसे एक एक बेलनं असं थोडंसं लाटून घेतलं ना तरी पण चालतं. थोडीशी लाटी मी अशी मोठी करून घेतलेली, थोडीशी जाड वाटत होती त्यामुळं, कारण तळणीच्या मोदकाला जास्त जाड कवर असेल ना तर मग ते चांगलं नाही लागत, तळल्या जात नाही आतपर्यंत ना, म्हणून मग आणि मग ते खोबरं आणि जास्त मग पीठच लागतं, त्यामुळं असे पातळ असं आपल्याला वरचा कवर बनवायचा आहे. आणि सगळं मी ना लाट्यांवरती असं सारण भरून घेतले आणि अशा प्लेटा पाडत पाडत जवळजवळ अशा प्लेटा पाडायच्यात आणि बघू शकता असं वरच्या टोकानं जुळवत जुळवत असा मोदक तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ना मी सगळे मोदक तयार करून घेणार आहे. एकदम छान असे मोदक तयार होतात आणि छोटे पण होतात, जास्त मोठे पण नाही आहेत. तुम्हाला जर मोठे मोठे आवडत असतील तर तुम्ही त्या साईजचे बनवा, परंतु मला असे लहानच मोदक जास्त आवडतात, तेव्हा मी जवळपास असेच छोटे मोदक बनवत असते नेहमीच. तर असे सगळे मोदक आहेत ना मी तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. नुसत्या अशा जवळजवळ त्याला ना घड्या पाडत जायच्या प्लेटा आणि असा मोदक लगेच आपला तयार होतो. एकदम छान अशा प्लेटा पण तयार होतात आणि एकदम पॅक पण मोदक तयार होतो. तर असे मी सगळे मोदक करून घेतलेले आहेत. आता आपण आहे ना याला तळून घेणार आहोत. तर तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं कडक करून गरम करून घ्यायचंय. तर गरम झालं का नाही चेक करण्यासाठी मी थोडंसं पीठ त्याच्यामध्ये टाकले आणि ते उमलून वरती आले, तर म्हणजे आपलं तेल आता गरम झालेलं आहे. तर गॅस मीडियम करून आहे ना मी अगोदर हे दोनच मोदक सोडलेले आहेत, कारण पहिल्यांदा कसं ना तेल जर तापलेलं नसेल तर मोदक कसं नीट तळल्या जात नाही. मग हे बघण्यासाठी अगोदर एक दोनच मोदक सोडून घ्यायचे, ते चांगले तळले नंतर मग आपण बसतीन इतके मोदक या तेलात सोडले तरी चालतात. तर असं तेल वरती ना टाकत टाकत आपण हे मोदक ना चांगले असे तळून घ्यायचे. फुल गॅस करायचा नाही, फुल गॅस केला ना तर ते वरनच करपून जातात आणि आतून मग थोडेसे कच्चे असे त्याचा कच्चापणा पिठाचा तसाच लागतो. त्यामुळे ना तुम्ही जर असं स्लो मॅडियम गॅस करत जर असे तळत राहिला ना तर आतपर्यंत मोदक चांगले तळले जातात आणि रवा असल्यामुळे ना ते फुलतो पण रवा त्यातला आणि ते कुरकुरीत होण्यास मग मदत होते. तर बघू शकता असे चांगले मी मोदक आहेत ना तळून घेतलेले आहेत, चांगले फुललेत पण आणि बघू शकता छान मोदक फुटले पण नाही आहेत आपले. तर आता मी ना सगळे मोदक असे तळून घेते. एकदा एक पहिल्यांदा मोदक तळून झाले ना मग मी असे चार चार मोदक सोडले आणि सगळे मोदक बघा किती छान आपले तळेत, अगदी उमललेले आहेत. त्याच्यावर अशा छोटे छोटे बबल्स पण आलेले आहेत. म्हणजे आपले हे मोदक आहेत ना अतिशय परफेक्ट असे प्रमाण झालेले आहे त्याचं आणि एकदम कुरकुरीत असे कडक आतला वरचं आवरण झालेलं आहे. कुरकुरीत असे मोदक पण वाटतायत. तर नक्की ट्राय करून बघा. आतला आवरणाला पण बघा पाणी सुटलेलं नाहीये, काही नाही. आपण खोबरं असं परतून घेतलं ना त्याच्यामुळे मग असं पाणी सुटत नाही त्याला आणि मग फुटत नाही आपला मोदक तेलामध्ये. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर आपण हे तळणीचे मोदक ते तयार केलेले आहेत ना, ते आता गणपती बाप्पाला याचा नैवेद्य दाखवूया आणि प्रसाद म्हणून असं वाटप करूया. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही, हे मोदक खूप कुरकुरीत असे झालेले आहेत. भेटू उद्या एका नवीन मोदकाच्या रेसिपीसह. Thank you.